लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाला औक्षण मिळणार, आदिती तटकरे यांचे प्रतिपादन. राज्यात 2.5 कोटी महिलांना लाभ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना महायुती सरकारने अंमलात आणली आहे. येत्या रक्षाबंधनच्या दिवशी लाभार्थी बहिणींना औक्षणरूपी ओवाळणी देण्यात येणार आहे, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी भोकर येथे केले. जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांच्या वतीने मोंढा मैदानावर बुधवारी महिला संवाद व युवक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार, तालुकाध्यक्ष राजेश्वर देशमुख, पूजा व्यवहारे, आनंद डांगे, प्रतीक कदम, बालाजी गोड, आनंद शिंदीकर, सुरेखा पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
त्याचबरोबर सर्वच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते की आपण महिला आणि युवक मेळावा आमचं संवाद सत्र त्या निमित्ताने आयोजित केलं. तसं पाहायला गेलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणपणे आपला हा तालुका घेतला तर इथं दर महिन्याला काही ना काही उपक्रम ही आपली संघटना त्या निमित्ताने राबवत असते. नुकतंच आपण आपल्या नेतृत्वाचा म्हणजे महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि त्याचबरोबर राष्ट्र जिल्हाध्यक्षांचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते की नांदेड जिल्ह्यातला आतापर्यंतचं सर्वात मोठं आरोग्य शिबिर जर कोणी आयोजित केलं असेल तर या तालुक्याने त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ते आयोजित केलं, त्याचा निश्चितपणाने मी या ठिकाणी उल्लेख करीन. विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा आपण त्या निमित्ताने आयोजित केला, रक्तदान शिबिर आपण आयोजित केलं, आरोग्य शिबिरामध्ये सुद्धा 1000 पेक्षा जास्ती रुग्णांची तपासणी आपण त्या निमित्ताने करून निश्चितपणाने त्यांच्या आरोग्याच्या एकंदरीत अडचणी सोडवण्यामध्ये हे आरोग्य शिबिर निश्चितपणाने उपयुक्त ठरलेलं आहे. आज हा संवाद साधत असताना गेल्या महिन्या दीड महिन्यापासून जेव्हापासूनच आपल्या नेतृत्वाने अर्थसंकल्प सादर केला आहे तेव्हापासूनच माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद त्या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळतो. आज ज्या उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी आहेत या मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी म्हणून आज राज्यभर ओळखल्या जात आहेत, देशभर ओळखल्या जात आहेत. त्याचा एक वेगळा आनंद आणि समाधान हा निश्चितपणाने तुमची प्रतिनिधी म्हणून किंवा तुमच्या सर्वांची एक धाकटी बहीण म्हणून मला त्या निमित्ताने आहे. आज आपल्या महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आणलेली आहे, मला तुम्हाला सगळ्यांनाच आवर्जून सांगायचंय, आजपर्यंत राज्यामध्ये देशामध्ये अनेक योजना आल्या, पण 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाभ देणारी जर एक मात्र कुठली योजना असेल तर ती म्हणजे आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आहे.
आज आपल्या या भोकर तालुक्यामध्ये साधारणपणे आम्हाला 21,852 अर्ज या योजनेअंतर्गत प्राप्त झालेले आहेत आणि साधारणपणे 18,000 पेक्षा जास्त अर्जांना आमच्या विभागाने त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. याचा अर्थ असा की येणारी रक्षाबंधन, ह्या येणाऱ्या रक्षाबंधनला तुमचे सख्खे भाऊ, तुमचे चुलत भाऊ, तुमचे मानलेले भाऊ जशी तुमच्या औक्षणामध्ये ओवाळणी टाकतील, त्यातली पहिली ओवाळणी जर कोणाकडून असणार आहे तर ती या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असणार आहे. मी आवर्जून आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छिते. खऱ्या अर्थाने ही योजना आम्ही राबवत असताना 21 ते 60 या वयोगटापर्यंत मर्यादित म्हणून आम्ही ही योजना प्रस्तावित केली होती. पण ज्या वेळेला आम्ही ही योजना अजितदादांच्या इथं त्या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि ही योजना प्रस्तावित केली, त्यावेळेला आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी सुचवलं की आदिती 21 ते 60 नाही, 21 ते 65 हा वयोगट आपण या योजनेअंतर्गत घेतला पाहिजे. आणि 5 वर्षाचा जो वयोगट 60 ते 65 हा जो वाढवला गेला, हा दादांच्या सूचनेवरून वाढवला गेला आणि हा वयोगट वाढवल्यानंतर साधारणपणे 14.5 लाख लाभार्थ्यांची वाढ झाली आहे. म्हणजे आज आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा हजारोंच्या संख्येने जे 60 ते 65च्या वयोगटामधले लाभार्थी आहेत यांना लाभ हा निश्चितपणाने आपल्या दादांच्या सूचनेच्या माध्यमातून, त्यांच्या सूचनेवरून आम्ही त्या ठिकाणी देऊ शकत आहोत. आम्ही 16 किंवा 17 तारखेला पहिलं DBT करणार आहोत आणि या योजनेअंतर्गत 2.5 लाखाच्या कमी उत्पन्न, त्याचबरोबर तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट, रेशन कार्ड, मतदानाचं कार्ड असेल, तुमचं पिवळं केशरी रेशन कार्ड असेल, या व्यतिरिक्त शाळा सोडल्याचा दाखला असेल, तुमचा जन्म दाखला असेल, ह्या सगळ्या बाबी तर त्याच्यामध्ये शिथिल केलेल्याच आहेत. पण सर्वात महत्त्वपूर्ण अट, आम्ही तुमच्या हक्काचं अकाउंट हे असावं, ही अट आम्ही का ठेवली? याचं कारण असं की माझ्या माता भगिनींचं स्वतःचं हक्काचं बँकेत खातं असावं आणि त्या त्यांच्या स्वतःच्या अकाउंटवरच हा निधी, हा सन्मान निधी वितरित केला जावा, तर आणि तरच माझी माता भगिनी सक्षम होऊ शकणार आहे. या उद्दिष्टाने आम्ही जॉईंट अकाउंटची अट ही त्याच्यामध्ये ठेवली नाही. अट ही आहे की स्वतंत्र खातं त्या महिलेचं असावं. जर जॉईंट अकाउंट असेल तर सकाळी तुमच्या अकाउंटला 1500 निधी वितरित होईल, पण संध्याकाळपर्यंत जॉईंट अकाउंटमधला तो कधी काढला जाईल हा माझ्या माता भगिनींच्या सुद्धा लक्षात येणार नाही. म्हणून तुमचा सन्मान निधी हा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या खात्यावर असावा या उद्दिष्टाने आम्ही ती एक अट त्या निमित्ताने विभागामार्फत ठेवली आहे. अधिकाधिक आपल्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत लाभ घ्यावा. महायुतीच्या सरकारने अनेक योजना आणल्या. आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली त्यावेळेला राज्यातले भाऊ बोलायला लागले की लाडका भाऊ योजना आपण का आणत नाही आणि आमच्यावर हा अन्याय का? म्हणून मुख्यमंत्री मोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांनी मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुद्धा आणली आणि यामध्ये आपल्या राज्यातील 10 लाखापेक्षा अधिक लाडक्या भावांना इंटर्नशिप मिळणार आहे, त्यांना सुद्धा नोकरी व्यवसायाची त्यानिमित्ताने संधी मिळणार आहे. ते आवर्जून मला या संवाद सत्राच्या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे. माझ्या माता भगिनी, मला तुम्हाला खऱ्या अर्थाने विचारायचं आहे की इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या किती भगिनींनी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे? हात वर करा भाऊ. फॉर्म भरून झाले, निधी नको पाहिजे का नको? आवाजच नाही. आम्ही 16 किंवा 17 तारखेला पहिला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा, जरी तुम्ही अर्ज ऑगस्ट महिन्यामध्ये भरलेला असेल तरीही तुम्हाला लाभ जुलै महिन्यापासून मिळणार आहे आणि पहिला 3000चा जो लाभ आहे हा तुमच्या अकाउंटमध्ये थेट येणाऱ्या 16 किंवा 17 तारखेला वितरित होणार आहे. म्हणजे रक्षाबंधनच्या आधी, रक्षाबंधन 19 तारखेला आहे, त्या दिवसापर्यंत तुमच्या अकाउंटला हा लाभ वितरित होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आता घरातला कुठलाही पुरुष जर तुम्हाला म्हटला आणि तुम्हाला जर दमदाटी केली तर तुम्ही हक्काने बोलू शकणार आहे, आता सांभाळून माझ्यासोबत वाग, कारण मी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे. त्यामुळे इतका मान सन्मान आणि खऱ्या अर्थानं आर्थिकरित्या तुम्हाला सक्षम करण्याचं काम हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. तुमच्या सर्वांची प्रतिनिधी म्हणून आज माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस सुद्धा या निमित्ताने उपस्थित आहेत. मला त्यांनाही आवर्जून सांगायचंय की या योजनेअंतर्गत तुम्ही सुद्धा लाभार्थी आहात. आजपर्यंत शासनाच्या कुठल्याच योजनेमध्ये शासकीय किंवा अशासकीय कर्मचाऱ्यांना लाभ नव्हता. ही एकमेव योजना आहे जिथं माझी अंगणवाडी सेविका लाभार्थी पण आहे आणि ती लाभार्थ्यांचे फॉर्म सुद्धा भरून घेणार आहे. या व्यतिरिक्त सुद्धा तुमचे जे जे प्रश्न आहेत ते आम्ही निश्चितपणाने सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा पेन्शनचा प्रस्ताव असेल, त्यांची ग्रॅच्युइटी असेल, हे सुद्धा प्रश्न आम्ही लवकरात लवकर त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. आणि जी तुमची मागणी आहे मानधनाबाबत ही सुद्धा निश्चितपणाने सकारात्मकरित्या हे महायुतीचं सरकार पुढच्या कालावधीमध्ये सोडवणार आहे, असा शब्द तुमच्या खात्याचे मंत्री म्हणून मी या निमित्ताने देते. मी तालुक्याचे अध्यक्ष, संघटनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकाऱ्यांचे या निमित्ताने आभार मानते की आज आपण भव्य असा हा मेळावा त्या निमित्ताने आयोजित केला. माजी तालुका अध्यक्ष आपल्याला.
रक्षाबंधनच्या आधी पहिला जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या पात्र लाभार्थ्यांचा हप्ता हा त्यांच्या अकाउंटला वितरित होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर अधिकाधिक लाभार्थ्यांना लाभ देण्याचा उद्दिष्ट आम्ही ठेवलेला आहे.
या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्व नागरिकांना सूचना आहे, कृपया जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
नांदेड जिल्ह्यात सुद्धा 3 लाखापेक्षा अधिक अर्ज.